शुभ सकाळ मंडळी आणि तुमचं सर्वांचं परत एकदा थेट कोकणातून स्वागत. मी Kokani Sanku आणि आता सकाळची वेळ आहे. मी सकाळ सकाळ आलो आहे हातून उठून गवत आणायला. कालच गाई आले, आता गवत कापून ठेवलं बाबांनी, तो आता आणायला जातोय मी. आणि ही बघा इकडे सर्व आता मका आहे, या मक्यातून जातोय. पण मक्याला अजून काय आली नाहीत, कणसं अजून आली नाहीत. बेकार इकडे मका झालाय. हा सर्व मका, मका शेती माझीच आहे, ही पूर्ण शेती माझीच आहे, सगळा मका माझाच आहे. हे कणसं काय आली नाहीत, एकदम मजबूत मका आलेत बघा, पाण्याची कमी नाही. आणि आता त्यांना बाहेर पडलो, तो मका नव्हता, कशेड होता, मला शिव्या घालाल. हा पूर्ण इकडे कशेडच आहे, इकडे असं नदी आहे आणि पूर्ण हा कशेडने भरला आहे. मका असतं आम्ही ठेवलं असतो, टाकलं असतो भाजून. नदी आली आणि या नदीच्या पलीकडे आहे मंदिर आणि तिथं आता गवत कापतायत बाबा आणि मी जातो आणायला. हा पूर्ण शेती वासाड आहे. हा पूर्ण शेत आम्ही करायचं पहिलं, पण लांब न्याय होतो भात, आता वाशाड आहेत.
बऱ्या तू तिथे चिंदी घे, चल तिथं तुला बांधवते. फॉर कशी ते तिथे बघितलं वाटावर, वाटावर बघितला कसे कापलाय तो?
हां काय नाही नाही.
हा तो कुठनं आला? तुझी काय खाय?
हा इथं महादेवाचं मंदिर आहे. आणि मागच्या साईडला मागच्या टाइमला सांगला होता, दाखवलं पण होता मी, तिकडे काजू आहेत, तर काजून बघायला जाऊया. ह्या बांधा मला पावसाच्या आलब्या भेटल्या होत्या.
हे काजू पण लावलेले आहेत, पण लोकांच्या चोरण्यात मज्जा असते, स्वतःच खाण्यात मज्जा नसते. हा इकडे हा मजबूत झाला आहे. दुसरी कोण कापला बघ.
तुला तो दिसला नाही वाटत बघ. कुठनं आला?
इथून जातो मधनं खलाटीत ना. आणि गवत घेतला आहे, तो पण थोडासाच गवत घेतला आहे. आणि इथे एवढाच होता. पुढे जाऊन पुढे अर्धा कापून ठेवलेला आहे बाबाने, तो आता आणायला जातोय. वाटतच आहे. पाण्यात मोबाईल पडला, जेव्हा वाचवायला लागला मग कांटा.
ते.
आता मी वाजा बांधतोय.
बांध अजून. अवल दे टोपारवर. हां. अरे नाही, सुटल.
सुटल?
हां, असं नाही, हे घे. हां, आता आवल आणि मग शिसर गाठ मार.
असं आवलू.
आवल. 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 हां, तिथे अंगठा ठेव आणि गाठ मार. नाही. बघ, गायला नेल्यावर खाऊन. हां.
नेऊ ना उचलू?
आता बंद कसा करू? लाल बटन दाबू?
आम्ही उचलतो.
हां.
आता आलो वाड्याशी. डोक्यावर वाजा आहे. जुना वाडा मापांचा. हा वासरू. चला, इकडे गवत ठेवला, तर आपला काम संपला.